मतदान जनजागृती कार्यक्रम दोन हजार चोवीस अंतर्गत दौंड नगरपरिषद आणि शिशु विकास मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने आज सकाळी वाॅकेथाॅनचे आयोजन करण्यात आले. यावेळी दौंड शहरातील शिशु विकास मंदिरातील सर्व विद्यार्थ्यांनी वाॅकेथाॅनमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गणेश मरकड निवडणूक निर्णय अधिकारी एकशे नव्याण्णव दौंड विधानसभा मतदारसंघ आणि मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विजय कावळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज वाॅकेथाॅन आयोजित करण्यात आली. वाॅकेथॉनमध्ये मतदानाला नक्की जा, तुमचे मत, तुमचा अधिकार अशा घोषणा देण्यात आल्या. सदर वाॅकेथाॅन रेल्वे स्टेशन परिसर कुरकुंभ मोरी शालिमार चौक तहसील कार्यालय जयहरी चौक दौंड या मार्गाने काढण्यात आली. सदर वाॅकेथाॅन यशस्वी करण्यासाठी शिशुविकास मंदिराचे सचिव कृष्णा गावडे, मुख्याध्यापिका रेखा पाटील, शिक्षिका नीता निर्मल, प्रमिला हरिभक्त, वंदना गावडे, वृषाली सपकळ, सुवर्णा साळुंखे, शिक्षक अशोक पानसरे, कृष्णा मेरगळ आणि दौंड नगरपरिषदेचे उपमुख्याधिकारी दिलीप रणदिवे, हनुमंत गुंड, दत्तात्रय गदादे, दीपक म्हस्के, शुभम चौकटे, रवींद्र कुदळे, दीप्तेश नाईक तसेच इतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.